बस सांग म्हणायला. बस सांग.
रिक्षा खाली ठेवा.
सांग.
बाळा सांगू का गोष्ट? हां, कंची सांगू? बुवाची. हां, एक असतो बुवा, ते जातो भिक्षा मागायला. भिक्षा मागायला जातो तर आपल्या एका म्हातारीच्यात गेला मागायत भिक्षा. तर तिच्यात नव्हतं काय जेवणाला, जेवणाला काय पीठ नव्हतं, भाकरीला काय नव्हतं, कालवण नव्हतं. तिनं केल्या होत्या कण्या, कण्या केल्या होत्या मकाच्या, मकाच्या कण्या केल्या तर म्हणलं महाराज म्हणली तुम्हाला कण्या देऊ का? म्हणली माझ्यात काय नाही वाढायला भाकरी बिकरी. तर म्हणला द्या आजी म्हणला. मग म्हणले आता कशात तुम्ही घेणार? तर द्या माझ्या तळहातात. तळहातात घेतल्या आणि त्याच्या तळहाताला आला फोड. फोड आला, परत लय दिवसानं तो फोड फुटला. फोड फुटला तर त्यातनं निघाली एक पोरगी. पोरगी निघाली म्हणजे मोठी पोरगी निघाली. पोरगी निघाली तर त्याला पहिली बायको होती एक, तिला पण पोरगी होती. पोरगी होती तर त्या फोडातनं पोरगी निघाली, तिचं नाव काय ठेवलं? तळात भोवरी. तळात भोवरी नाव ठेवलं. तर ती पोरगी मोठीच्या मोठी होती. आणि ती पहिली पोरगी होती का नाही पहिल्या बायकोची, ती उगीच अशी होती काटकुळी. काटकुळी होती. तर ती आई काय म्हणायची, माझ्या पोरगीला मी इतकं खायला घालते तरी पोरगी माझी काटकुळीच, आणि ही कशी मोठी जाडच्या जाड आहे म्हणायची. जाडच्या जाड आहे म्हणल्यावर हिला म्हणले अन्नच बंद करायचं, अन्नच द्यायचं नाही. मग तिचं जेवण कमी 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 करायला लागले. तरी मग ती इतकं कमी केलं जेवण तरी ती हाय तशीच आहे. आणि माझी पोरगी लईच वाळत चालली. मग तिचं पारच जेवण बंद केलं. पार जेवण बंद केलं, तिला गाय घेऊन रानात लावून द्यायची राखायला. मग तिला राखाची भाकरी करून द्यायची एक, आणि जा म्हणायची गाय घेऊन. गाय घेऊन जा म्हणायची. परत ती लागली रडायला, आता ही भाकरी कशी खायची राखायची. रडायला लागली तर तिकडं आलं ईश्वर पार्वतीचं युवान. युवान आलं तर पार्वती म्हणली युवान इथं उतरा खाली. उतरलं तर म्हणलं इथं कोणतरी रडतंय रडतंय. मग तिथं गेले, का गं बाया रडते? तर माझ्या आई अशी अशी करते या बघा, आणि मी काय खावं म्हणली, मला राखाची भाकरी करू दे. काय नाही म्हणली, तू ह्या गाईला पे, तुला दूध येतं या. मग ती गाईच्या थानाला प्यायची की दूध यायचं, दूध आलं की तिचं पोट भरायचं. आणि परत ही जी आई म्हणती घरी गेली, आता गं बाई अजून पण हे वसळना झाली, हाय तशीच हाय जाड.
काय खाते रानात जाऊन. मग त्या पोरगीला तिच्या संग लावून दिली. जावा म्हणले दोघी पण गाईकडं गाईकडं जावा म्हणले. ही रानात गेली की त्या गाईपाशी गेली की आपली गाई पाणावली की गाई पाणावली की लागली प्यायला. परत ही आली घरी की म्हणते अगं I I ती गाईचं दूध पिती या आणि गाई तिला दूध देते या आणि पिते आणि येते या घरी. मग नवऱ्याला म्हणले ही गाईची इकायची, म्हणले गाई न गं आपल्याला गाईची इकायची. आत्ता म्हणले काय खायचं, गाई इकल्यावर काय खायचं. परत म्हणले जा जा म्हणले रानात काम करायला जा म्हणले. तर गेली गेली त्या हुंबराच्या झाडाखाली आपली बसली रडत रडत बसली. तर त्या हुंबराला हुंबरं लाल भडक पटापटा पटापटा खाली पडायची ती ती बसली हुंबराखाली की की खायची हुंबरं याची घरी. परत आणि तिनं लावून दिली पोरगी रानात तिच्यावर लावून दिली. काय खाते यात, तर हुंबरं खाते आईला सांगित आली. मग नवऱ्याला म्हणले ही ते हुंबराचं झाड पाडायचं म्हणले, ठेवायचं नाही आपल्या ओराकडे. पाडलं नवऱ्यानं हुंबराचं झाड. परत म्हणले आता काय खायची, आता झाड पण पाडलं. काय खायची मनशाने ती लागली रडायला. रडायला लागली की आलं ईश्वर पार्वतीचं युवान. युवान आलं की ती उतारली खाली. ही आता का मग रडते म्हण म्हणली हुंबराचं झाडाखाली बसले, हुंबरं पडली, ती पण तिनं झाड तोडून टाकलं, गाई पण विकून टाकली. मग मी आता काय खाऊ म्हणली इथं शेणानं जागा सारवायचा आणि मग तिथं तुला ताट जेवणाचं येतंय. मग ती रोज यायची तिथं जागा सारवायची आणि खायची ती ताट आलेलं पाच पकवानाचं ताट यायचं ती खायची. आता म्हणले पुन्हा आणि लावून दिली तिला, पुन्हा लावून दिली तर परत काय केलं तिनं, अगं आई म्हणली ती सारी होती आणि तिथं ताट आपल्या मनानं येतं या जेवणाचं ताट येतं या आणि मग ती खाते आणि येते या घरी. आता म्हणली ह्याला काय करायचं म्हणली. आता तिला म्हणली जागा सारवायचा नाही, जागा सारवायचा नाही, ही का बघाय येते का तेव्हा, ही सारवायची जागा आणि खायची आणि जायची घरी. परत काय पोरगीला लावून दिलं नाही. म्हणजे आता हिला सांगितले ही सारवणार नाही, नाही म्हणल्यावर ना पुन्हा दिली की लावून पुन्हा पोरगीला नाही. तर म्हणली अगं आई तशीच करते ती, नाही म्हणते आणि तशीच करते. परत नवऱ्याला म्हणते ती अशी अशी सारवती जागा आणि रानात जाऊन जेवण खाती या, हिला घरात जेवण नाही. परत त्या पोरगीनं बापाला सांगितलं, म्हणले अशी अशी मला आईनं केलं आहे बघा आणि आता ही ताट येत होतं ते पण माझं बंद केलं. मग परत काय केलं बापानं, तिचं लगीन केलं. लगीन केलं, ती नांदाय गेली आणि हिच्या पोरगीला काय जागाच येईना, ती लगीनच नाही झालं. मग तिला घेऊनच बसली घरात.
लगीनच व्हायचं नाही. जी पाहुणा येतील ना पसंत करायची, जी पाहुणा येतील ना पसंत करायची, ते नाहीच लगीन झालं. मग बसली घेऊन शरणी, झाली गोष्ट.
टाळ्या.
टाळ्या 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 बघित बसते.